रेकी हा काय प्रकार आहे?
रेकी म्हणजे काय? हा एक जापनीज शब्द आहे.
हं.
रे म्हणजे वैश्विक आणि की म्हणजे ऊर्जा.
ऊर्जा. ओके.
त्याला बा आपण जर रशियामध्ये गेलो तर बायोप्लासी म्हणतात, आपण जर इंग्लंडला गेलो तर त्याला आपण होली स्पिरिट म्हणतात, आणि भारतामध्ये गेला तर अश्विनी विद्या म्हणतात. जस्ट हे. आणि ही जी ऊर्जा आहे, हे एक आपण जो बघतो साधू संत वगैरे कधी बघता असा आशीर्वाद देतात, बरं होतं.
हं. हो, हो. बरोबर.
आता ह्या ऊर्जेने असं एखाद्याला आशीर्वाद देताल बरं होईल असं नाही. ही ऊर्जा हाताद्वारे चक्राद्वारे द्यावी लागते.
अच्छा.
मी म्हणत नाही की तुम्ही साधू संत बनाल, पण ह्या दीक्षा घेऊन या विद्येद्वारे तुम्ही अनेक गोष्टीमध्ये बदल करू शकता पॉझिटिव्ह.
हं, हं, हं.
हे एक ईश्वराची शक्ती आहे, शिवाची शक्ती आहे, ब्रह्म विष्णू महेश्वराची शक्ती आहे. आणि ही जी ध्यानाची स्पंदन असतात त्यांची ब्रह्मांड जे निर्माण केले त्या शक्तीद्वारे या ऊर्जेच्या ह्याच्यामध्ये म्हणतो ना आपण सगळं माय मॅग्नेटिक म्हणतो, या मॅग्नेटिक फील्डमध्ये ही एक मॅग्नेटिक फील्ड समजा जे आपल्या शरीरातून वाहते इतरांना देऊ शकतो.
हं. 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 हं.
क्राऊन चक्र, थर्ड I, throat चक्र आणि हार्ट चक्रा थ्रो घेऊन आपल्या शोल्डर आणि आपल्या पाम चक्रामधून बाहेर पडते, म्हणजे हाताच्या आणि हाताच्या चक्रामधून जेव्हा बाहेर पडते तेव्हा तुम्हाला ती जाणवते प्रत्येकाला.
हं.
आणि तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असो, कुठलाही चक्र ब्लॉक असो, कुठल्याही गोष्टीतून बाहेर पडता येतं.
हं.
अशी ही एक ब्रह्मांडीय ऊर्जा आहे.